राम प्रहरी प्रकृती पुरुष द्विदले परी एकमेव ब्रह्मच. प्रकृती आणि पुरुष ही जरी दोन दळ दिसली, म्हणजे शेंगदाणा दोन भागासारखे दोन भाग दिसले तरी दोन भाग मिळून जसा एक शेंगदाणा असतो तसं पुरुष आणि प्रकृती ही दोन्ही मिळून एकच ब्रह्म आहे. प्रकृती पुरुष द्विदले परी एकमेव ब्रह्मच. तो आजच्या नित्याप्रमाणेच प्रसन्न असल्या सकाळी तो प्राध्यापकांना म्हणाला, आज आपण प्रकृती पुरुष योगे ब्रह्मसंवाद समजून घेऊया. प्रकृती आणि पुरुष या निमित्ताने आज आपण ब्रह्मसंवाद समजून घेऊया. प्राध्यापक, छान छान. तो ऐका. आता प्रकृती आणि पुरुष असा संवाद आहे. इथे प्रकृती म्हणजे माणसामधील प्रश्न विचारणारी शक्ती म्हणजे प्रकृती, आणि पुरुष म्हणजे त्या प्रश्नांना यथार्थ उत्तर देणारी स्वसे स्वसंवेदन क्षमता म्हणजे पुरुष. त्या प्रकृती म्हणजे प्रश्न आणि पुरुष म्हणजे उत्तर, अशा अर्थाने हा समजून घ्या. आणि सोयीसाठी प्रकृती म्हणजे स्वाभाविकपणे पत्नी आणि पुरुष म्हणजे उत्तर देणारा, म्हणून प्रश्न उत्तर म्हणजे प्रकृती पुरुष किंवा स्त्री पुरुष म्हणजेच प्रकृती पुरुष किंवा बायको नवरा म्हणजेच प्रकृती पुरुष. तर प्रकृती पुरुष संवादाद्वारे आज आपण प्रकृती पुरुष द्विदले परी एकमेव ब्रह्मच, प्रकृती आणि पुरुष जरी दोन दल दिसली तरी ते अखंड ब्रह्मच आहे समजून घेऊया. आता तो सांगतो, ऐका. प्रकृती म्हणजे बायको विचारते. एकदा प्रकृती पुरुषाला विचारती झाली, खरे तर अध्यात्मज्ञान विद्येसाठी झटणाऱ्या नवऱ्याबद्दल म्हणजे पुरुषाबद्दल तिच्या हृदयात प्रेमच होते. त्याच्या जगावेगळ्या जगण्याच्या विलक्षण प्रयत्नांबद्दल वाटणारे लपलेले प्रेम न दाखवता सकृत दर्शनी कृतक रूपे त्याला खिजवीत त्याची चेष्टा करीत ती विचारते कशी, अहो सतत देवासाठी वेडे होणारे तुम्ही, दिवस रात्र त्याच्याच छंदात राहणारे, माझ्याकडे आपल्या मुला बाळांकडे आणि संसाराकडे पाठ वळवणारे तुम्ही, मी खायला प्यायला आणले जेवायला बोलावले की लगेच कसे तत्परतेने येता, तेव्हा तुमचा देव आणि देवाचे वेड जाते कुठे? असं प्रकृती पुरुषाला प्रश्न विचारते. पुरुष, नीट ऐक. प्रारब्धम पुष्यती वपुर्ती निश्चित्य निश्चलः धैर्यमालंब्य यत्नेन स्वाध्यासापनयम कुरु. हंसध्वनीतील दोनशे चौऱ्याहत्तर क्रमांकाचा शोध.
हंसध्वनीतील दोनशे चौऱ्याहत्तर क्रमांकाचा श्लोक. त्याचं मराठी रूपांतर देह पोषणे प्रारब्धे जाणूनी निश्चित अविचल राही तू. देह पोषणे प्रारब्धे जाणूनी निश्चित अविचल राही तू, धैर्य धरी यत्न करी अध्यास नाश साधितू. देह पोषणे प्रारब्धे जाणूनी निश्चिंत अविचल राही तू. देहाचं पोषण हे प्रारब्धानुसारच येत असते, कारण देह प्रारब्धानुसार येतो आणि देहाचे पोषण हे सुद्धा प्रारब्धानुसार येतं. हे जाणून हे ज्ञानी माणसा तू निश्चिंत राहा आणि अविचल राहा. धैर्य धरी यत्न करी अध्यास नाश साधितू. तू धैर्य धर, यत्न कर आणि अध्यासाचा नाश कर, म्हणजे तू शरीर आहेस हा जो तू स्वतःबद्दल गैरसमज करून घेतलेला आहेस, तुझ्या असणेपणावर तू शरीराचा जो आरोप केला आहेस तो शरीराचा आरोप नष्ट करण्यासाठी तू सतत प्रयत्नशील राहा. आणि शरीराचा आरोप नष्ट झाल्या झाल्या तू अखंड अद्वितीय अचल अढळ मौन अक्रिय ब्रह्म आहेस हे तू जाणशील. म्हणून प्रारब्धम पुष्यती वपुर्ती निश्चित निश्चिंत्य निश्चला, प्रारब्धम पुष्यती वपुर्ती निश्चिंत्य निश्चला, धैर्यमालंब्य यत्नेन स्वाध्यासापनयम कुरु. देहपोषणे प्रारब्धे जाणुनी निश्चित अविचल राही तू, धैर्य धरी यत्न करी अध्यास नाश साधितू. तर आता पुरुष म्हणतो म्हणजे असे दे म्हणजे असे देहपोषण आणि देहधारणा टिकवून ठेवणे ही चिंता अन्य साऱ्या चिंता नष्ट झाल्या तरी स्वाभाविकच पाठी रेंगाळते, कारण देह हा प्रारब्धामुळेच असतो आणि तो गतजन्मातील कर्मफलाचा परिपाक असतो. या जन्मातही तो वासनापूर्तीसाठी प्रयत्न करण्यास तत्पर असतोच असतो. मात्र या जन्मी जर ब्रह्मप्राप्ती ही त्याची खटपट असेल तर ब्रह्मप्राप्ती ही सुद्धा जोपर्यंत ब्रह्मप्राप्ती झाली नाही तोपर्यंत खटपट प्रयत्न अशा अर्थी एक उच्च दर्जाची वासनाच समजावी. अशा अर्थी देहपोषण आणि देहधारणा टिकून ठेवणे ही चिंता अन्य साऱ्या चिंता नष्ट झाल्या तरी स्वाभाविकच पाठी रेंगाळत राहतात. त्यामुळे ब्रह्मसाक्षात्कार याच एकमेव उच्चतम ध्येयाला ज्यांनी स्वतः समर्पित केले आहे आणि त्यासाठीच सर्व साधना ज्यांनी पणास लावली आहे अशा माझ्यासारख्या नाही. आता इथे माझ्यासारखा म्हणजे पुरुष, तो आपल्या संवादातील तो, अशा माझ्यासारखा नाही ब्रह्मसाक्षात्कार प्राप्तीपर्यंत देहसिद्धीपर्यंत देह देहधारणा नीट टिकून धरणे क्रमप्राप्तच असते. शेवटी आत्मसाक्षात्कार या शेवटी आत्मसाक्षात्कारापर्यंत देह नीट जोपासला गेला पाहिजे हे निश्चितच आहे. म्हणूनच खाणे पिणे जेवणे याबाबत मी म्हणजे आपल्या संवादातील पुरुष किंवा तो तत्पर असल्याचे तुला जाणवते वाटते. तुलनेत अन्य सांसारिक बाबींकडे मी दुर्लक्ष करतो असे तुला वाटते. म्हणून पुरुष म्हणजे तो नवरा आणि प्रकृती म्हणजे प्राध्यापक किंवा पत्नी असं समजा प्रकृती. पण जर तुम्हाला ब्रह्मसाक्षात्कार होणारच असेल तर ते ब्रह्म ते ब्रह्म का काय जे तुम्ही म्हणता, पण जर तुम्हाला ब्रह्मसाक्षात्कार होणारच असेल तर ते ब्रह्म का काय जे तुम्ही म्हणता ते तुमच्या देहाची काळजी घेणार नाही असे तुम्हास वाटते, हे योग्य आहे काय? तुम्ही ज्याची काळजी घेता ते तुमची व तुमच्या देहाची काळजी घेणार नाही किंवा नसेल त्या विराट सर्वात्मक सर्वशक्तिमान आणि सर्वज्ञ ब्रह्माला जर ज्याच्यासाठी तुम्ही झटता ते सर्वशक्तिमान विराट सर्वज्ञ आणि अर्थातच सर्वात्मक व्यापक ब्रह्म, त्याला अर्थच काय उरला? मग त्याच्या प्राप्तीसाठी झटायचे तरी का आणि कशासाठी? पुरुष, तुझे तू खरोखरच युक्तिवादात चतुर आहेस. मलाही तू प्रकृती बायको किंवा येथे तोला प्राध्यापक असं समजा, मलाही तू मला मिळाल्याबद्दल खरोखरच तुझा सार्थ अभिमान वाटतो. पुरुष प्रकृतीला म्हणतो I really feel proud of you, किंवा नवरा पत्नीला म्हणतो तुझ्यासारखी उत्तम प्रश्न विचारणारी बायको मला मिळाली याचा मला अभिमान वाटतो. म्हणजे तिथे तो प्राध्यापकांना विचार म्हणतो. पण आता यातील वास्तव तू नीट समजून घ्यावेस ते असे आहे. ध्यानात घे, जे मूळ आहे, आदी कारण आहे, त्या आत्मा परमात्मा ब्रह्म ज्ञान जाणीव तथा चैतन्य सत्तेला वा तत्वाला काही समस्या असू शकत नाही. ते गाठणे म्हणजेच तर समस्यारहित असणे किंवा मोक्षमुक्ती होय. असे असताना देहाबद्दलची समस्या म्हणजे वास्तवात जो नाही किंवा ज्याला सत्यत्वाने आधार नाही अशा भ्रामक देहाची समस्या आहे हे उघड आहे. आत्मरहित अन्य काही आहे असे मानणे किंवा इतर काही सत्य असू शकते हे मानणे म्हणजेच तर माया ज्ञान वासना आहे. तुझ्या प्रश्नाने किंवा त्या आधारे एक सत्य तू जाणले आहेस हे निश्चित की अद्याप मायावी की अद्याप मायावी शरीराचे प्रेम काळजी पूर्णतया टाकणे मला शक्य झालेले नाही. अर्थात हे मला मान्यच आहे, कारण ब्रह्मप्राप्तीनंतर नाही तुझे हुशार चातुर्यपूर्ण व व्यावहारिक सत व ज्यामध्ये व्यावहारिक सत्य आहे असे प्रश्न व त्यांचे उत्तर या प्रश्नोत्तर व्यवहारात ब्रह्मज्ञानी अडकणार तो तर ब्रह्मासारखाच मुका अचल अढळ आणि अक्रिय राहणार हे निश्चित. आता इथे पुरुष काय म्हणतो, मला मान्य आहे की अजून माझं शरीराप्रतीचं प्रेम, त्याची भूक तहान या प्रतीची तळमळ गेलेली नाही. हे जे तू मला विचारतेस आणि ज्या कारणाने तू मला माझ्या ब्रह्मज्ञानाबद्दल शंका घेतेस ते तुझं कारण, तो तुझा प्रश्न व्यावहारिकदृष्ट्या चातुर्यपूर्ण आहे आणि त्याबाबत खरोखरच मी तुझं कौतुक करतो. परंतु लक्षात घे, जेव्हा मा जेव्हा मीच ब्रह्म होईन तेव्हा तुझे प्रश्न, त्यांची उत्तरं आणि हा प्रश्नोत्तर रूपी व्यवहार अस्तित्वातच राहणार नाही. केवळ आणि केवळ मुके अचल अढळ आणि अक्रिय ब्रह्मच इथे राहणार हे निश्चित. मात्र जोपर्यंत ब्रह्माचे अपरोक्ष ज्ञान आणि त्यात लय होणे असे जोपर्यंत राहणार तोपर्यंत प्रश्नोत्तरे नाहीत. म्हणजे समजून घे, जेव्हा खरोखर मी ब्रह्म झालो आणि त्या ब्रह्मामध्ये किंवा ब्रह्माच्या अपरोक्ष ज्ञानामध्ये मी ज्या विरघळून जाईन तेव्हा तू लक्षात घे की जोपर्यंत मी त्या ब्रह्मामध्ये विरघळून गेलेला आहे तोपर्यंत तुझे प्रश्न मला ऐकूच जाणार नाहीत, त्याची उत्तरे देण्याचा प्रश्नच येणार नाहीत. आणि खरे बघायला गेले आत्ताही मला तुझे प्रश्न ऐकू येत नाहीत आणि त्याची उत्तरे मी देत नाहीत. केवळ आणि केवळ ही जी मी तुला उत्तर देत आहेत, केवळ आणि केवळ तुझ्या या प्रश्नाला मी जी उत्तर देत आहे त्याचं एकमेव कारण आहे की तू विचारलेला प्रश्न ब्रह्मप्राप्तीसाठी झटणारा देहधारणेसाठी कसा तळमळतो व भूक तहानेने तो कसा व्याकुळ होतो. हा प्रश्नातील व्यावहारिक सत्य जाणून सुद्धा प्रत्यक्ष सत्य असे आहे की मी पुरुष म्हणून बिलकुल शरीर मानत नाही, त्याच्या भूक तहानेला मी महत्व देत नाही, परंतु शरीर असल्याखेरीज ब्रह्मज्ञान प्राप्ती नाही, म्हणून शरीर टिकवणे आणि जोपासणे हे ब्रह्मज्ञानी माणसाचे जे कर्तव्य आहे ते कर्तव्य पार पाडण्यासाठीच केवळ आणि केवळ मी अन्न ग्रहण करतो, उदक ग्रहण करतो आणि त्या निमित्तानेच तुझ्या प्रश्नांना उत्तर देत आहे की ज्या प्रश्नाच्या उत्तरातून इतरांनाही ब्रह्मज्ञानाची प्राप्ती होईल. म्हणून तुझा प्रश्न खरा आहे आणि सकृत दर्शनी मी माझ्या भूक तहानेत गर्क आहे हे तुझं निदान सुद्धा सकृत दर्शनी खरं आहे, पण तू प्रत्यक्षात ब्रह्मच असल्या कारणाने मला देहाची चिंता नाही, देह भ्रामक आहे, देहाच्या भरण पोषणासाठी मी स्वतःहून काही खटपट करत नाही, परंतु जेव्हा तू मला अन्न पाणी आणून देतेस तेव्हा देहधारणे खेरीज ब्रह्मप्राप्ती होत नाही हे इतरांना पटवून देण्यासाठी देहधारणेसाठीच केवळ आणि केवळ मी अन्न प्राशन करतो आणि पाणी पितो, हे तू समजून घे.
अशा अर्थाने खरे तर तुझ्या ज्ञान जाणून घेण्यास ज्ञान प्रवृत्तीपर प्रश्नांना उत्तर देऊन इतरांनाही ज्ञानाचा बोध व्हावा यासाठी मी उत्तर देत आहे. अन्यथा या क्षणीही मी नाही, तू नाहीच नाही, आहे ते केवळ ब्रह्मच आहे. येथे ब्रह्मबाह्य मी नाहीच नाही. त्याच न्यायाने मी नसल्याने तू आणि खरे तर ब्रह्मही नाही. ब्रह्म is nothing. प्रकृती म्हणजे नेमके समजले नाही. पुरुष बोलल्याखेरीज सांगितल्याखेरीज समजले जात नाही. या न्यायाने तुझ्या प्रश्नरूपाने ब्रह्म, माझ्या उत्तर रूपाने ब्रह्म आणि अन्य जाणून समजून घेणाऱ्या श्रोतारूपे ब्रह्मच आहे. बोलल्या सांग बोलल्या सांगितल्याखेरीज समजले जात नाही. या न्यायाने प्रश्नरूपाने तू जे विचारत आहेस ती ब्रह्माचीच पृच्छा आहे. उत्तर रूपाने मी जे सांगत आहे ते ब्रह्माचेच उत्तर आहे. आणि तुझे प्रश्न आणि माझे उत्तर म्हणजे ब्रह्माचा ब्रह्माचा प्रश्न आणि ब्रह्माचे उत्तर हे जे श्रोते अनन्य भावाने जाणून समजून घेत आहेत ते श्रोता सुद्धा ते श्रोता रूपे ब्रह्मच आहे. म्हणून प्रश्न रूपाने प्रकृती म्हणून तू ब्रह्म आहेस, उत्तर रूपाने पुरुष म्हणून मी ब्रह्म आहे आणि श्रोता रूपाने ब्रह्मज्ञान जाणून घेण्यास उत्सुक असलेल्या श्रोता रूपे सुद्धा जे आहेत ते ब्रह्मच आहेत. म्हणून ब्रह्मच प्रश्न करता आहे, ब्रह्मच उत्तर जात आहे आणि ब्रह्मच श्रोता रूप ज्ञान धारण करणारे आहे. जे जाणवते पण दाखवता पाहता गोचर इंद्रियाद्वारे येत नाही किंवा किंवा केवळ स्वसंवेद्य रूपे जाणीव रूपे जाणता येते. ब्रह्म हे जाणवते पण दाखवता पाहता गोचर इंद्रियाद्वारे येत नाही. केवळ स्वसे केवळ स्वसंवेद्य रूपे जाणीव रूपे ते जाणता येते. म्हणून तू, मी, प्रश्न, उत्तर, श्रोता व व स्वसंवेद्य जाणीव सारे काही ब्रह्मच आणि केवळ ब्रह्मच आहे. ब्रह्म नाही याचा अर्थ ती नेहमीची व्यावहारिक वस्तू नाही आणि केवळ ब्रह्मच आहे याचा अर्थ सातत्याने केवळ आणि केवळ असे तसे खरे खोटे आहे नाही असे जाणवणारे ते सर्व मिळून विराट विराटतेने ब्रह्मच आहे. ब्रह्म हे सर्वच्या सर्व असण्याचे संबोधन. जे सर्वच्या सर्व आहे त्याला ब्रह्म हे संबोधन, त्याला ब्रह्म हा शब्द संबोधन म्हणून वापरला जातो. जे सर्वच्या सर्व एकवटलेले आहे त्याला ब्रह्म हा शब्द संबोधन म्हणून वापरला जातो. या अर्थाने संबोधन म्हणून ब्रह्म मान्य करून सुद्धा प्रत्यक्षात नथिंग, काही नाही आणि सातत्याची जाणीव म्हणून एव्हरीथिंग किंवा टोटल यालाच ब्रह्म म्हणून ओळखणे आणि जसे आहे तसे असणे, स्वभावे राहणे म्हणजेच ब्रह्मप्राप्ती. परत नीट समजून घ्या. असे तसे खरे खोटे आहे नाही असे जाणवणारे ते सर्व मिळून विराटतेने ब्रह्म असते. म्हणून सर्व मिळून एकत्वाला ब्रह्म हे संबोधन आहे. या अर्थाने संबोधन म्हणून ब्रह्म हा शब्द मान्य आहे, परंतु प्रत्यक्षात नथिंग, काही नाही आणि सातत्य म्हणून म्हणून दाखवता येणारे दिसणारे असे प्रत्यक्षात काही नाही म्हणून संबोधन अर्थाने ब्रह्म मान्य केले तरी दाखवता येणारे दिसणारे असे काही नाही म्हणून ब्रह्म एकाच वेळी नथिंग, काही नाही आहे आणि काही नसून सुद्धा पाहता दाखवता येत नसून सुद्धा सातत्याने जाणवत असते म्हणून ते एकाच वेळी एव्हरीथिंग किंवा टोटल आहे. म्हणून दाखवता येत नाही, दाख पाहता येत नाही म्हणून ते नथिंग आहे, परंतु सतत जाणवत असतं, काहीतरी आहे काहीतरी आहे असं सतत जाणवत असतं आणि काहीतरी आहे हे सर्व प्रसंगी सर्व वस्तू सतत जाणवतं म्हणून एव्हरीथिंग म्हणून टोटल ब्रह्मच आहे. म्हणून दाखवता पाहता येत नाही, हातावर जशी वस्तू द्यावी तसं देता येत नाही म्हणून ब्रह्म हे नथिंग आहे, परंतु नथिंग आहे हे सुद्धा जाणवणच आहे. अशा अर्थी असं ना तसं सतत जाणवत आहे म्हणून हेच ब्रह्म एव्हरीथिंग किंवा टोटल आहे. म्हणून ब्रह्माचे ब्रह्म हे संबोधन, ब्रह्माचे ब्रह्म हे संबोधन मान्य करून सुद्धा प्रत्यक्षात ते नाही, नथिंग आहे आणि ते नाही हे सुद्धा जाणवणेच आहे. म्हणून समथिंग, एव्हरीथिंग, नथिंग, एनिथिंग यांना त्या प्रकारे ती जाणीव आहे म्हणून ते एकाच वेळी एव्हरीथिंग आणि टोटल आहे. म्हणून ब्रह्म हे एका वेळी नथिंग आहे आणि त्याच वेळी ते एव्हरीथिंग किंवा टोटल आहे. तेव्हा which is nothing but always feeling something, anything, everything, so total. म्हणून Brahma is nothing but always feeling, so it is everything or total. या अशा एकाच वेळी दोन्ही असण्याला ब्रह्म म्हणून ओळखणे आणि जसे आहे तसे असणे, स्वभावे राहणे म्हणजे ब्रह्मप्राप्ती. ती हे मत्प्रिय प्रकृती मला तर झालीच आहे. तर ही ब्रह्मप्राप्ती हे मला प्रिय असलेली प्रकृती मला तर झालीच आहे, तुलाही या संवादातून झाली आहे निश्चित जाण आणि शांत मौनात राहा. प्रकृती, मग हे असे प्रश्न माझ्याकडून विचारले का जातात? पुरुष, पुरुष म्हणतो, ऐक, प्रकृती प्रकृतीचा स्वभाव आहे शंका प्रश्न उपस्थित करणे आणि पुरुषाचा स्वभाव आहे शंका प्रश्न निरर्थक अस्थायी असल्याचे ज्ञान देणे. प्रकृती पुरुष संवादात वेगळे वाटले तरी ज्ञानाच्या परमप्राप्तीत ती दोन नसून केवळ आणि केवळ सुसंवादी ब्रह्मच असतात. एकमेव अद्वितीय ब्रह्म, अन्य नास्ती नास्ती कदाचन. प्रकृती आणि पुरुष हे प्रश्नोत्तर रूपे दोन वाटले तरी प्रश्नाला उत्तर मिळालं की प्रश्न संपला आणि उत्तर मिळालं की आता पुढे जाण्यासारखं काही नाही म्हणून नथिंग प्रस्थापित झालं. म्हणून प्रकृतीचा प्रश्न संपला, प्रकृती दिली आणि उत्तर मिळालं. आता प्रश्न शिल्लक नाही म्हणून उत्तर गेला, उत्तरही गेलं, पण प्रकृती प्रकृतीही गेली, पुरुषही गेला, प्रश्नही गेला, उत्तरही गेलं आणि जे एकमेव राहिलं ते अद्वितीय ब्रह्म, अन्य नास्ती नास्ती कदाचन असं हे एकमेव ब्रह्म आहे. त्याच्या वाचून अन्य तसं काही नाही आणि कधीच नाही. दुसरे असे लक्षात घे की ब्रह्मावेगात जो असतो त्याची देहधारणा टिकवण्याची जबाबदारी खरे तर ब्रह्मच घेत असते. प्रकृती रूपे किंवा स्त्री रूपे किंवा पत्नी रूपे तू ब्रह्मच आहेस आणि पुरुष रूपे मीही ब्रह्मच आहे. मात्र दोघांनाही शरीर आहेत म्हणून प्रकृती पुरुष एकमेकांची काळजी घेत आपल्या मुळाकडेच म्हणजे ब्रह्माकडेच ब्रह्म पांथस्थ म्हणजे ब्रह्माचे वाट स्वरूप म्हणून सरत असतात. ते ज्या मार्गाने ब्रह्माकडे जातात, अर्थात ही भाषाही चुकीचीच आहे, ते ज्या मार्गाने ब्रह्माकडे जातात त्या मार्गालाच संसार म्हणतात आणि ब्रह्माकडे जाणं ही भाषा चुकीची असल्यामुळे त्या मार्गाला संसार म्हणणं, म्हणून संसार मार्ग, पांथस्थ, पुरुष, प्रकृती, नवरा, बायको, आपल्या संवादातील तो प्राध्यापक वगैरे वगैरे सारेच भाषा म्हणून मर्यादित सत्य, मात्र केवळ असणे ब्रह्म म्हणून निर्भाष मौन अचल अढळ म्हणून परमसत्यच आहे. भाषा म्हणून जे मर्यादित सत्य आहे ते केवळ असणे ब्रह्म म्हणून निर्भाष मौन अचल अक्रिय अढळ म्हणून परमसत्यच आहे. असत्यातील सत्य म्हणजे संसारातील असारत्व समजणे हेच ते ब्रह्मज्ञान. पुरुष प्रकृतीला म्हणतो असत्यातील सत्य म्हणजे संसारातील असारत्व समजणे, संसार खोटा आहे समजणे किंवा संसारात सार असं काही नाही हे समजणे म्हणजेच असत्यातील सत्य म्हणजेच संसारातील असारत्व नथिंगनेस समजणे हेच ते ब्रह्मज्ञान. प्रकृती म्हणजे पत्नी किंवा आपल्या संवादातील प्राध्यापक.
प्रकृती अर्थात पत्नी किंवा प्राध्यापक, प्राध्यापक आपल्यातील प्रकृती पत्नी संसार सार असार म्हणून टाकून, प्राध्यापक आपल्यातील प्रकृती रूप पत्नी रूप संसाराचे सार असार म्हणून टाकून तो म्हणजे the that रूपे तरंगत आपल्या नित्य ज्ञानयज्ञ सहज कर्माकडे परतले. म्हणजे इथे प्राध्यापक किंवा प्रवृत्ती किंवा पत्नी पतिरूप पुरुषरूप तो रूप झाली आणि केवळ ब्रह्मरूपे प्राध्यापक आपल्या नित्य ब्रह्मज्ञान यज्ञाकडे परतले. The that रूपे ते तरंगतच आपल्या कर्तव्य भूमीकडे कर्तव्य पूर्तीसाठी पांथस्थ झाले. अस्तु. जरा नीट काळजीपूर्वक हे सर्व ऐका आणि हे केवळ ब्रह्मज्ञान समजून देता घेता येत नसले तरी सुद्धा, ते इति इति नसले तरी सुद्धा न इति न इति सांगण्यासाठी जे जे सांगितले जाते, जे जे कळते, जे जे दाखवले जाते, जे जे समजल्यासारखे वाटते, त्याच्या पलीकडे जे शुद्ध असते तेच ते ब्रह्मज्ञान. म्हणून वेद असोत, ज्ञानेश्वरी असोत, सर्व ग्रंथ असोत, इति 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 असं सर्व म्हणाले आणि शेवटी न इति न इति न इति म्हणजे सर्व काही सांगण्याच्या पलीकडचं आहे, दाखवण्याच्या पलीकडचं आहे, जाणण्याच्या पलीकडचं आहे. हे सर्व काही सांगण्याच्या पलीकडचं आहे यासाठी सांगितलं जातं, सर्व काही दाखवण्याच्या पलीकडचं आहे यासाठी ज्ञानसंवादातून दाखवलं जातं, सर्व काही जाणीवेच्या पलीकडे आहे यासाठी सर्वांच्या जाणीवा अत्यंत तीव्र गतीने प्रेरित करून अपरा आणि परेच्याही ते पलीकडे आहे असं दाखवण्याचा, जाणवण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणून जे इति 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 म्हणतात ते असे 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 सांगितले, असे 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 दाखवले, असे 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 जाणीवेत आणायचा प्रयत्न केला, ते ते नेहमीच सांगण्याच्या, दर्शनाच्या आणि जाणीवेच्या पलीकडे असते. हे ध्यानात घ्या आणि केवळ असा धन्यवाद असतो. शुभ दिन.